मीरा भाईंदर शहरातील मैदानाच्या समस्येकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी भाईंदरच्या सचिन तेंडुलकर मैदान या ठिकाणी सचिन तेंडुलकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत मैदानात केक कापत सचिनचा वाढदिवस साजरा करण्यात आला. मीरा भाईंदर शहरात भारतरत्न सचिन तेंडुलकर यांच्यासारखे अनेक विक्रमांची नोंद करणारे विख्यात खेळाडू निर्माण व्हावेत यासाठी भाईंदर पूर्वेकडील एका खेळाच्या मैदानाला महानगरपालिकेने सचिन तेंडुलकर यांचं नाव दिलं आहे. परंतु मैदानाच्या अनेक समस्यांबाबत आणि दुरावस्थेबाबत महापालिका नेहमी उदासीन दिसून असल्याचा आरोप या ठिकाणच्या खेळाडूंनी केला आहे. प्रशासनाला जाग यावी यासाठी खेळाडू आणि मनसेनं मैदानात केक कापत पालिका प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केल्याचं मत खेळाडू आणि मनसेनं केलं आहे.
मीरा भाईंदर जो शहर है उसमें एक्टिवली अठारह से बीस हज़ार एथलीट्स हैं कि जो स्पोर्ट्स की ट्रेनिंग करते हैं। अठारह से बीस हज़ार एथलीट्स हैं, उसमें से जब से नगर पालिका स्थापित हुई है अभी तक एक भी ऐसा एथलीट नहीं मिला या अभी एक भी ऐसा स्पोर्ट्स पर्सन नहीं है जो कि एशियन चैंपियनशिप, इंटरनेशनल चैंपियनशिप खेला हो. उसका सबसे बड़ा रीज़न ये है ना कि मीरा भाईंदर नगर मीरा भाईंदर महानगर पालिका ने स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बांधा है, वहाँ पे एक को भी कोई भी एथलीट को फैसिलिटीज़ नहीं दी जा रही है. आज भी ऐसे कई लोग हैं जो भाईंदर से बांद्रा, दादर यहाँ पे ट्रेनिंग करने जाते हैं. उसका मेन रीज़न ये है, स्पोर्ट्स पर्सन को जो फैसिलिटीज़ दी जा, दी मिलनी चाहिए ना, वो मीरा भाईंदर में मिल नहीं रही है, वो मिलनी चाहिए. दूसरी बात, मीरा भाईंदर नगर पालिका ने स्कॉलरशिप चालू किया है और वो क्या रहता है कि मीरा भाईंदर नगर पालिका आपको स्कॉलरशिप देती है आपको खेलने के लिए और वो मिलता है एक साल छः महीने बाद. तो ये जल्द से जल्द मिलेंगे तो हमारे खिलाड़ी जल्दी इंडिया का नाम रोशन करेंगे.
सचिन तेंडुलकर मैदान हे मैदान सचिन तेंडुलकर साहेबांच्या नावाने आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघत असाल मीरा भाईंदर महानगरपालिका असो या इतर जे विभाग आहेत ह्यांच्याकडनं अक्षरशः दूर दुर्लक्ष होतं आहे. त्याचं कारण असं आहे की तुम्ही बघत असाल या ठिकाणी खेळाडू येत आहेत, फार मोठ्या प्रमाणात खेळाडू मुलं मुली या ठिकाणी खेळायला येत आहेत, पण त्यांना कुठे शौचालय नाही आहे, त्या ठिकाणी त्या ठिकाणी प प्रॉपर ट्रॅक नाही आहे, त्या ठिकाणी सुविधा नाही आहे. तर हे मला वाटतं कुठेतरी हे भारतरत्न जे सचिन तेंडुलकर साहेबांच्या नावाने जे आहे ह्याला मला वाटतं कुठे शोकांतिका वाटते, कारण एवढा मोठ्या भारतरत्नासारख्या जर या व्यक्तीला नाव देऊनसुद्धा जर मीरा भाईंदर या खेळाडूंना वंचित ठेवत असेल, हे दुर्दैवी मला म्हणायला लागेल मीरा भाईंदरच्या क्रीडा जे प्रेमी आहेत त्यांना. मी या विभागाचे आयुक्त असतील मीरा भाईंदर महानगरपालिकेचे व या विभागाचे या क्रीडा क्षेत्राचे जे कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील त्यांना चेतावणी देतो आहे, महाराष्ट्र निर्माण सेनेची गाठ आहे, हे जे युवा पिढी उद्ध्वस्त करण्याचं तुम्ही जर काम करत असाल ही महाराष्ट्र निर्माण सेना खपवून घेणार नाही. सन्माननीय राजसाहेब, सन्माननीय अविनाश जाधव साहेबांच्या माध्यम मार्गदर्शनाखाली आम्ही आंदोलन करू आणि लवकरात लवकर जर याच्यावर तोडगा नाही निघाला मी सचिन तेंडुलकर साहेबांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेऊन नंतर भारतरत्नाचा तुम्हाला फोन आल्यानंतर तुम्ही मला सांगू नका की तुम्ही या एवढा वर का गेलात. आम्ही पण त्यांना आता पाठपुरावा केल्याशिवाय आम्ही हा स्वस्थ बसणार नाही आहे.